प्रत्येक समाजाला एकमेकांच्या विरोधात भडकावणे व आरक्षणाचा फुटबॉल करणे व्यवहारात आणि प्रत्यक्षात आरक्षणाचा कुणालाही लाभ मिळत नसून गेल्या 20 वर्षांपासून शासकीय नोकऱ्या नाही तेव्हा प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन मिळाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. येणारी निवडणूक ही अस्तित्व आणि अस्मितेच्या अवतीभोवती लढणारी नसून ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने लढणार असून राजकीय विजय प्राप्त करणारी असेल, असं मत वंचित बहुजन आघाडीचे नांदेडचे जिल्हा निरीक्षक सर्वजित बनसोडे यांनी नांदेड येथे व्यक्त केले. नांदेड येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित आरक्षणाच्या राजकारणाचं चक्रव्यूह या विषयावरील परिसंवादात बनसोडे बोलत होते. मंचावर राज्य प्रवक्ते फारुख अहमद यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
26 जून 2024 रोजी नांदेड येथे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आरक्षणाच्या राजकारणाचं चक्रव्यूह, हे चक्रव्यूह काय आहे आणि हे चक्रव्यूह तोडण्यासाठी कोणते प्रयत्न करावे लागतील या अनुषंगानं काल शेकडो आदिवासी ओबीसी समाजातील अधिकारी, कर्मचारी, बुद्धिजीवी, साहित्यिक आणि ज्यांचं ओबीसी आणि सर्व समाजाच्या आरक्षणावर ज्यांचा दांडगा अनुभव आहे, जनसंपर्क आहे, अशा शेकडो बुद्धिजीवी, अधिकारी, कर्मचारी आणि या घटकातील लोकांची एक अत्यंत महत्त्वाची परिषद काल नांदेड येथे पार पडली. या परिषदेला आमचे नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष पालमकर साहेब आणि दक्षिणचे जिल्हाध्यक्ष शिवा नरंगलेजी आणि आमच्या पक्षाचे राज्याचे प्रवक्ते फारुख अहमदजी असे आमचे सगळे जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ती पार पडली. या परिषदेच्या पाठीमागं अत्यंत स्पष्ट हेतू हा आहे की आरक्षणाचं जे राजकारण चालू आहे, प्रत्येक समाजाला एकमेकाच्या विरोधात भडकवणे आणि या आरक्षणाचा फुटबॉल करणे, व्यवहारात आणि प्रत्यक्षात कोणालाही आरक्षणाचा लाभ मिळत नाही आहे. गेल्या 20 वर्षापासून शासकीय नोकऱ्या बंद पडलेल्या आहेत, त्याच्यावर कोणाचंही लक्ष नाही आहे. खऱ्या अर्थानं आता आम्हाला प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षण पाहिजे, जेव्हा आमच्या मुलांना आणि आमच्या शिकणाऱ्या पिढीला एक सुरक्षित नोकरी मिळेल. कारण प्रायव्हेट सेक्टरमधल्या नोकऱ्या ह्या एक प्रकारच्या बंधुआ मजदुरासारख्या आणि एक प्रकारच्या वेठबिगारासारख्या नोकऱ्या आहेत. म्हणून प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे. ह्या प्रमुख भूमिका घेऊन वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी नुकतंच आरक्षणाच्या बाबतीत एक स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की जर मराठा समाजाला संविधानिक पद्धतीनं आरक्षण मिळत असेल तर त्याचं नक्कीच स्वागत असेल, पण ही जी 55 लाखाच्या जुन्या काळातल्या, कुठल्या निजाम काळातल्या किंवा वेगवेगळ्या नोंदी ज्याच्यामध्ये अत्यंत खाडाखोड करून अशा नोंदी सापडल्याचे हजारो पुरावे समोर आलेले आहेत, तर या ज्या खाडाखोड करून आलेल्या ज्या नोंदी आहेत, जे कुणबी प्रमाणपत्र आहेत, तर हे जे प्रकार आहे या प्रकाराबद्दल वंचित बहुजन आघाडीनं काल आक्षेप नोंदवलेला आहे. त्यामुळे आम्ही मराठा आरक्षण हे स्वतंत्र मिळावं ही पक्षाची भूमिका होती, आहे पण जर अशा चुकीच्या पद्धतीनं कुणबी प्रमाणपत्र प्राप्त करून बॅकडोर एंट्री करून जर ओबीसीच्या आरक्षणामध्ये हस्तक्षेप होत असेल तर या गोष्टीवर वंचित बहुजन आघाडीनं आमचा आक्षेप नोंदवलेला आहे. म्हणून कालच्या परिषदेच्या माध्यमातून ओबीसी बांधवांना आणि एकूणच आरक्षणवाद्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ह्या आरक्षणाच्या राजकारणाचं काय षडयंत्र चालू आहे, हा षडयंत्राचा भांडाफोड करण्याचं काम कालच्या परिषदेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे येत्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये लाखोच्या संख्येनं 70-80% इथं आरक्षण धारक आहे, तर हा सगळा आरक्षण धारक वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील आणि नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी सर्वात मोठी राजकीय शक्ती म्हणून उदयास येईल.
सर, पक्ष निरीक्षक म्हणून काय सांगाल?
पक्ष निरीक्षण म्हणून मी स्पष्ट सांगेल की नांदेड ही परंपरागत फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची कर्मभूमी आहे. या मातीमधून पहिला आंबेडकरी चळवळीचा खासदार हा त्या काळामध्ये निवडून गेलेला आहे ज्या काळामध्ये या वंचित समाजाची साधी सावली सुद्धा शिवली जात नव्हती, स्पर्श केला जात नव्हता. सांगण्याचं तात्पर्य की नांदेडच्या मातीमध्ये, नांदेडच्या जनतेमध्ये फुले शाहू आंबेडकर आणि परिवर्तनवादी विचार हा इथल्या जनतेनं अनेक वर्षापासून स्वीकारलेला आहे. त्यामुळं नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरी चळवळीचं राजकारण अत्यंत यशस्वीपणे इथं प्रस्थापित होऊ शकतं. हा निरीक्षक म्हणून माझा इथला अनुभव आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की आमचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सर्वसामान्य जनता याच्यामधला जो थोडासा एक झालेलं मिसअंडरस्टँडिंग असतं, कन्फ्युजन असतं किंवा जो थोडासा बेबनाम असतो तो जर आम्हाला दूर करण्यामध्ये यश मिळालं आणि जे आमच्या पॉलिसीबद्दल जे लोक कन्फ्यूज आहेत किंवा बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाबद्दल ज्या अफवा पसरवल्या जातात त्या अफवा जर संपवण्यात आम्हाला यश मिळालं तर नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी एक अत्यंत शक्तिशाली राजकीय पक्ष म्हणून उदयास येईल.
विधानसभेची काय तयारी असेल?
विधानसभाची तयारी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सूचनेनुसार जय्यत तयारी चालू आहे. ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी अस्तित्व आणि अस्मितेच्या अवतीभोवती लढणार नाही आहे. ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी कोणत्याही परिस्थितीमध्ये राजकीय विजय प्राप्त करण्यासाठीच लढणार आहे. मी या 4 दिवसामध्ये नांदेडच्या 9च्या 9 विधानसभेमध्ये आमच्याकडे चांगल्या प्रकारचे दिग्गज लोकांनी आम्हाला अप्रोच केलेला आहे, जे पक्षाच्या मधले आहेत आणि पक्षाच्या बाहेरचेही आहेत. दोन्ही प्रकारच्या लोकांचे आम्ही इंटरव्ह्यू घेतलेले आहेत. दोन्ही प्रकारच्या लोकांना समसमान संधी दिली जाईल. पक्षाच्या मधल्याही निष्ठावान लोकांना, ज्यांच्याजवळ निवडणूक लढण्याची कॅपॅसिटी आहे, निष्ठावान आहेत, प्रामाणिक आहेत, अशाही लोकांची चाचपणी आम्ही केलेली आहे. आणि बाहेरच्याही जे आंबेडकरी राजकारणाबद्दल सहानुभूतीधारक आहेत, सातत्यानं आंबेडकरी चळवळी प्रेम करणारा पण हा बाहेरचा वर्ग आहे, याही वर्गाला आम्ही या निवडणुकीसाठी पाचारण केलेलं आहे.
जनतेला काय आवाहन करणार आहात?
मी या निमित्तानं नांदेड जिल्ह्यातल्या जनतेला हेच आव्हान करणार आहे की पूर्ण राजकारणाचा, पूर्ण भारताचा, महाराष्ट्राचा इतिहास जर पाहिला तर हा राजेशाहीचा, सरंजामशाहीचा, घराणेशाहीचा इतिहास आहे. त्यामुळं ठरलेले घरं, ठरलेल्या जाती, ठरलेले पक्ष, त्यामुळं नई बोटल में पुराणी दारू याच्यापेक्षा काही दुसरा धंदा नाही आहे. तेच माणसं असतात, तेच लोक असतात आणि तेच गुत्तेदार असतात आणि तेच ठेकेदार असतात. ही जी प्रस्थापिताची यंत्रणा आहे ती मोडीत काढून ज्या समाजाला आजपर्यंत कधी विधानसभा, लोकसभा मध्ये कुणीही प्रतिनिधित्व दिलेलं नाही, आमची लोकशाही म्हणजे एक शंकरराव चव्हाण जायचे आणि अशोकराव चव्हाण उरावर बसायचे, याला आम्ही लोकशाही म्हणत नाहीत. त्यामुळं ठरलेल्या माणसांना आमदार खासदार बनवणं याला आम्ही राजेशाहीच मानतो. ही राजेशाही मोडीत काढून अशा समाजाला, अशा कुटुंबांना, अशा समुदायाला सत्तेमध्ये, संपत्तीमध्ये भागीदारी देणं हे बाळासाहेब आंबेडकरांचं, बाबासाहेब आंबेडकरांचं, फुले शाहूंचं खऱ्या अर्थानं विचार आहे. तो विचार वंचित बहुजन आघाडी प्रत्यक्षामध्ये या निवडणुकीमध्ये रुजवेल.